हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार. मी आहे Archana Gaikwad Y4N या माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. तर मंडळी मैत्रिणींनो, गेली 5 दिवस झाले माझे व्हिडिओ येत नाही आहे, कारण आता मध्यंतरीच रक्षाबंधन होऊन गेलं आणि घरी पाहुणे होते. आमच्या घरी एक थोडासा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप म्हणजे गुरुवारपासूनच आमचे पाहुणे आले होते आणि गुरुवारपासूनच पाहुणे आल्यामुळे मग मला व्हिडिओ शूट करायला भेटला नाही. मी जितका थोडा थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे मी तो पुढे तुम्हाला दाखवेलच. नंतर मग नणंदबाई आल्या होत्या, थोडेसे पाहुणे पण होते. मला पण रक्षाबंधन जायचं होतं, मला साधी पोस्ट करायला पण टाईम नव्हता, त्याच्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते. इथून पुढचे व्हिडिओ सगळे तुम्हाला व्यवस्थित येतील. मला माझे जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथून पुढचे सगळे व्हिडिओ हे टाईमावर येतील. आता ह्या वेळेसच एवढं लेट होतं आहे. आजचा व्हिडिओ नक्की बघा. सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. काय झालं, गुरुवारीच पाहुणे आले आणि गुरुवारीच पाहुणे आल्यानंतर गुरुवार गेला, शुक्रवारी आमच्या घरी कार्यक्रम होता आणि मग शनिवार तर रक्षाबंधनच होतं. त्याच्यामुळे मग रक्षाबंधन सगळं मुलींची राखीची याची त्याची तयारी. आणि तुम्हाला तर माहिती आहे मी रक्षाबंधनचा आमच्या दुकानावर माल हे केलेला आहे आणि त्याचं मग मला तिथे थांबावं लागलं. आणि दुसरी गोष्ट की आम्ही ते नवीन सेंटर चालू केलेलं आहे याचं लाडक्या बहिणींचे पैसे, कारण आमचा हा ग्रामीण भाग आहे आणि आमच्या इथून जाण्यासाठी 20 रुपये राहुरीत, सॉरी 20 रुपये इथून जायला लागतात आणि 20 रुपये तिकडून यायला लागतात. त्याच्यामुळे आम्ही इथं हे सेंटर चालू केलं आहे जेणेकरून महिलांना कुठल्याही प्रकारचे त्रास नाही व्हावा म्हणून. मग त्याच्यामुळे आम्हाला तिथं पण थोडंसं लक्ष द्यावं लागलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला 15 ऑगस्टचा माल भरायचा होता, झेंडे वगैरे ते, मग ते पण माल आणण्यासाठी आम्हाला जायचं होतं. मग आम्ही तो पण माल आणला. उद्याच्या भागात मी तुम्हाला दाखवते आम्ही काय काय आणलं म्हणून हे करायचं. चला तर मग बघूया पुढच्या भागात.
पिल्या
तुले
तुर्या तुर्या.
हो काय
सोनाई त्या दिवशी ना म्हणत होती म्हणे तो अभिलेख लय बोलत आहे म्हणे आमच्यासोबत.
काय केलं का रे? काही म्हणाले काही केलं नाही मला बोललो बस.
काय लागतं ते अगं सगळं काय पाहिजे बाबू? कोणतं रे?
पोस्टर लावलंय ते.
आता हा पाहुणे आले होते त्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि संध्याकाळी आम्ही आईस्क्रीम पार्लरमध्ये गेलो होतो. पायी पायी चाललो होतो त्या दिवशीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ इथेच एंड झाला. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आम्हाला 15 ऑगस्टसाठी सामान आणायला जायचं होतं, म्हणून आम्ही तिथेच सामान आणायला निघालो होतो. आणि हा त्या दिवशीचाच व्हिडिओ आहे, थोडासा शूट केला. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग मी माझ्या भावाला राखी बांधण्यासाठी तिथे गेले होते. भाऊला राखी बांधल्यानंतर भाऊची मुलगी जी खूप गोंडस हुशार आहे, तर ती बोलली की आत्तू मला तुला पण राखी बांधायची. मग ती बघा जसं मी माझ्या भावाला करताना कसं केलं, तांदूळ वगैरे हे केले, तर ती बोलली की आत्तू तुला पण राखी बांधायची, मला पण तसंच करायचं. मग ती थोडं थोडं तसं करत होते. मग नंतर तिने एक राखी आणली आणि ती राखी म्हटली का मग आत्तू तुला ती राखी बांधून देते. म्हटलं बांध बाई. मग काय मी सकाळी दुपारपर्यंत गेले आणि लगेच 8 वाजूस्तवर परत रिटर्न झाले, कारण मुलांची शाळा चालू आहे, माझ्या मुलीचं कॉलेज चालू आहे, मग सगळं बघूनच जावं लागतं आणि परत यावं लागतं. माहेर जवळ असल्यामुळे माझं सारखं 15 दिवस किंवा महिन्यातून एक चक्कर असतेच माझे. त्याच्यामुळे मी जास्त करून मुक्कामाला थांबण्याचं असं माझं काही नसतं. इकडं मला सेजल राखी बांधत होती आणि मी मनापासून तिचं हे एन्जॉय करत होते, कारण म्हणजे आपण बाकीचे लहान मुलं बघतो, पण ही जी मुलगी आहे ना, हिच्यात खूप टॅलेंट आहे. म्हणजे ती ह्याच वर्षी तिला शाळेत टाकले, पण अशा सगळ्या गोष्टी तिच्या पाठ वगैरे, गाणे वगैरे सगळे पाठ असतात. इतकी हुशार आहे. रोज जाताना देवबाप्पाच्या पाया पडून जाणार, तिच्या स्वतःच्या आईच्या पाया पडणार. आता तिने रक्षाबंधनच्या वेळेस तिला असं एवढं माहीत नव्हतं, पण तिने माझं बघितलं ना, तर तिचं तिने पहिले भावाला तिच्या राखी बांधली होती, पण माझं बघितलं तर ती तिच्या भावाला म्हणते, ए दादुड्या मोटू पतलू, चल ना माझ्याकडून राखी बांधून. ती त्याला अशी लाडालाडात म्हणत होती, पण तो खूप भाव खात होता. तो खूप अगोचर आहे, मस्तीखोर आहे दोघं पण.
दादू, तुझी किती गोडुंबी बहीण तुला राखी बांधायला बसलेली आणि तू काऊन असा वाकडी मान करून बसलाय?
म्हणजे जास्त वयाचं अंतर नाही आहे त्यांच्यामध्ये, पण जास्त प्रेम आहे त्यांच्या दोघा बहीण भावामध्ये.
कोण?
त्याला तिला तिला बोललेलं त्याला सहन होत नाही आणि ती हे केली का तिला हे होत नाही. ती ते ताट घेऊन बसली. मी ओळेला माझा झालं त्याच्यात तिचा प्रवास सुरू. मग मी निघाले, पण संध्याकाळचा व्ह्यू इतका छान होता, मग मला राहिलं नाही काढायला, व्हिडिओ काढायला. तोपर्यंत बाय बाय.